शेतकऱ्यांना विनातारण आणि जलद गतीने कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने आता agri stack नावाचे नवीन ॲप विकसित केले आहे. या ॲपच्या माध्यमातून एका क्लिकवरती दीड लाख रुपयापर्यंतचं कर्ज मंजूर होणार असून ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. नेमकं काय आहे हे ॲप आणि त्याच्यासाठी कशी करायची तुम्ही प्रक्रिया, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. केंद्रानं देशातील केवळ दोन जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावरती हे ॲप सुरू केलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील बीड आणि उत्तर प्रदेशमधील फारुखाबाद जिल्ह्याचा समावेश आहे. मे महिन्यापासून ही योजना राबवण्यात येणार आहे. तर शेतीसाठी बँकांकडून कर्ज मंजूर करून घेण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक हेलपाटे मारावे लागतात. त्यातही तारण काय द्यायचे हा मोठा प्रश्न असतो. पीक कर्ज काढतानाही अनेक बँका आर्थिक विवरणपत्र भरून घेतात. याचा तोटा पीएम किसान सन्मान निधी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना होत आहे. तर शेतकऱ्यांना प्राप्ती कर भरण्यासाठी अट नसतानाही बँका अशा अटी लादून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. ही समस्या ओळखून केंद्राने अनोखा प्रयोग राबवण्याचे ठरवले आहे. राज्य सरकारच्या भूमी अभिलेखन विभागाने दोन वर्षांपासून पिकांची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ॲप विकसित केलं आहे. याच ॲपच्या धर्तीवरती केंद्राने देशासाठी एकाच ॲपमधून पिकाची नोंदणी करण्याचे ठरवलं आहे. येत्या खरीप हंगामापासून देशात एकाच ॲपवरती पिकांची नोंदणी केली जाणार आहे. ही नोंदणी शेतकऱ्यांनीच करावयाची आहे. तर एकूण पीक क्षेत्राची अचूक नोंद आता होत आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्यात आले आहे. तर तसेच सर्व जमीन नोंदीही तपासण्यात येऊन त्याची सत्यता पडताळण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी आणि जमीन नोंदणीच्या माहितीचा आधार घेऊन बीड आणि फारुखाबाद जिल्ह्यातील सात बारा उतारे आधार क्रमांकाशी संलग्न केले आहेत. तर बीड जिल्ह्यात आतापर्यंत पासष्ट टक्के सात बारा उतारे आधारावरती जोडलेले आहेत. पीक कर्ज काढताना सात बारा उतारा असेल, पिकांची नोंद व आधार क्रमांक या बाबी आवश्यक असतात. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये या बाबींची पूर्तता झाली असल्याने केंद्राने तयार केलेले agri stack या ॲपवर येथील शेतकऱ्यांची माहिती अपलोड केली आहे. त्या आधारे शेतकऱ्यांना लवकरच हे ॲप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड केल्यानंतर नाव आणि आधार क्रमांक टाकल्यावर एस एम एसद्वारे आलेला ओ टी पीतून त्यांची पडताळणी केली जाईल. फेस I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती मिळेल. तर कर्ज हवे असल्यास तशी माहिती भरून खाते असलेल्या बँकेच्या कर्जांची सवलत शेतकऱ्यांना दिसेल. त्यातील एक सवलत स्वीकारून केवळ दहा मिनिटात त्यावर प्रक्रिया करून हे कर्ज शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती जमा केलं जाणार आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जाला कोणतेही तारण लागत नाही. तसेच या कर्जाची नोंद सात बारा उतार्यावरती केली जात नाही.
ही प्रक्रिया स्वयंचलित पद्धतीने होणार असल्याने शेतकऱ्यांना घरबसल्या हे कर्ज बँकेच्या जाचाशिवाय मिळणार आहे. या प्रक्रियेत राष्ट्रीय खाजगी तसेच सहकारी बँकेचा समावेश केला आहे. एकूणच बीड आणि फारुखाबाद या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ॲपचा आत्ता तरी फायदा घेता येणार आहे आणि ती प्रक्रिया जर यशस्वी पार पडली तर पूर्ण भारतभरात याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.